ओम काळेश्वरी. आज चार ऑगस्ट दोन हजार चोवीस वार रविवार, आमुष्यानिमित्त दुपारची आपल्या दरबारामध्ये दर आमुष्या पौर्णिमेला दुपारी एक वाजता आरती असती. हा आरतीचा सर्वांना लाभ घेता यावा त्यामुळे आपण यूट्यूबच्या माध्यमातून ही व्हिडिओ करून टाकत आहे. सर्वांनी आरतीचा घरी बसल्या लाभ घ्या. तसंच आपल्या दरबारात ह्या ताई कुठून येत आहे?
मी सौ जाई प्रभाकर वाघमोडे, सांगोला तालुका. मी इथे आल्या याय अगोदर आली तेव्हा खूप माझं वाईट होतं. आता इथे आल्यापासून माझं सगळं रांकायला लागलं आहे. पुन्हा शेवगा आता सेटिंग झालं आहे, पेरू सेटिंग झालं आहे. तीन हजार पेरूची रोपं आहेत, तीन हजार शेवगा आहे. तुमच्या आशीर्वादाने, आईच्या कृपेने भरघोस मला जो आता सुपरवायझर ठेवला आहे तो बोलला आहे की सप्टेंबर एंडपासून आपला माल चालू होईल, तुम्हाला तीस लाखाचं एव्हरेज मी काढून देतो. तीस नाही, मला पंचवीस मिळालं ते तुमच्या आशीर्वादाने खूप आहे. माझ्या अंगावर शहारे येत आहेत. बस मला सुखाचे दिवस जसे माझे मागचे गेलेले दिवस होते तसे परत येऊ द्या. माझ्या
माझा आशीर्वाद नाही, साहेबांचा आशीर्वाद आहे. जे काय होतंय ते देवीच्या आशीर्वादाने होतंय. तर सर्वांची फक्त श्रद्धा आहे, भावना आहे. सर्व काय करणारी ही आदिमाया शक्ती मांढरची काळूबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, यल्लामा देवी, मळगंगा देवी यांच्या आशीर्वादाने दरबार चाललाय आणि ह्यांच्याच आशीर्वादाने सर्व भक्तांचे प्रश्न पण ह्या दरबारामध्ये सुटत आहे. फक्त जे मनापासून आणि भक्तीने की बाबा चांगलं होईल तर इथंच होईल, वाईट होईल पण इथंच होईल, जे मनापासून श्रद्धेने भक्तीने येते त्यांना आईसाहेब लवकर पावतात. म्हणून आपण श भक्तीने यायचंय, श्रद्धेने यायचंय. आता जसं ह्या ताई लांबो सांगोल्यावरून एकट्याच येतात, एवढ्या ला
पहाटे तीन सात चारला घर सोडते मी.
पहाटे चारला घर सोडतात, एवढ्या लांबून येतात आणि त्यांचं आता सगळं काय व्यवस्थित झालंय, शेतामध्ये सर्व व्यवस्थित चाललेलं आहे आणि आईसाहेबांच्या आशीर्वादाने असंच अजून पुढं सर्व काही छान सुंदर होणार आहे. सर्वांनी असं श्रद्धेने या, आईसाहेबांचा आशीर्वाद घ्या. सर्व तिच्या इथं दरबारात येऊन बोललं तरी तिच्यापर्यंत पोहोचतंय आणि मनापासून श्रद्धेने आले की भगवंताला पण पाझर फुटून त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तसंच आपल्याला काय गेल्या जन्माचं कर्म पण असतात. बऱ्याच जणांना आईसाहेब लवकर पावतात, बऱ्याच जणांना लवकर पावत नाही. तर आपलं गेल्या जन्माचा काही कर्माचा पण भाग असतो. गेल्या जन्म जर आपण खूप काय पाप केलं असेल, लांडी लबाडी फसवणूक काय केलेली असेल कोणाची, तर ह्या जन्म आपल्याला दुःख दारिद्र्यामध्ये काढावा लागत असतो. त्यामुळं आपण जरी भगवंताच्या दरबारात आलो आणि लगेच काय चांगलं झालं नाही तर देवावरती नाराज व्हायचं नाही, कारण आपल्या गेल्या जन्मीचा काय पाप पुण्याचा फेरा हा प्रत्येकाला आहे, हा देवाला पण चुकलेला नाही. आपण तर हां पूर्वपक्ष हां आपण तर मानवी आहे.
पूर्व पक्ष पूर्व पक्ष आपला.
साधू संत ऋषी मुनी यांना पण तो फेरा चुकलेला नाही. तर हा फेरा चुकलं, हा फेरा आपण काढत पुण्यकर्म करत राहायचंय की आपल्याला त्याचा उपयोग आपल्या पिढीला होणार आहे, आपल्याला पुढं चालून होणार आहे. त्यामुळे आपण पुण्यकर्म करत राहा, नक्कीच असाध्य गोष्ट साध्य होत राहील. भगवंताचा आशीर्वाद, गुरूंचा आशीर्वाद असल्यावरती सर्व काही छान होत असतं. आता सर्वांनी आरतीचा लाभ घ्या. ये विशाल, ते कुंकाची वाटी कुठं घेताय तुम्ही साथ.
हळदी कुंकाच्या वाट्या उचलून ठेव साईडला जरा. आणि ते लावा ना. जगदंबे सुखात दिवे टाक नको बचा.